पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. पुण्यातल्या पहिल्या भूमिगत मेट्रोचं ते उद्घाटन करणार आहेत. तसंच पॅरासिटामॉलसह बावन्न औषधं क्वालिटी टेस्टमध्ये फेल ठरली आहेत. तर जेन झी तरुणांना नोकऱ्या मिळवताना अडचणी येत आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता पाच ऑक्टोबरला मिळणार आहे. या बातम्यांसह चीननं चंद्रावरनं आणलेली माती सर्वांना अभ्यासासाठी खुली केली आहे. तर द्रोण देसाई या शाळकरी क्रिकेटरनं धावांचा नवा विक्रम केलाय. तसंच विश्वसुंदरी ऐश्वर्या रायला मराठमोळ्या प्रिया बापटनं लोकप्रियतेच्या बाबतीत मागे टाकलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सव्वीस सप्टेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पुणे दौऱ्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या हस्ते बावीस हजार सहाशे कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. पुण्यातल्या जिल्हा न्यायालय ते स्वारगेट दरम्यान धावणाऱ्या भूमिगत मेट्रो रेल्वेला मोदी सायंकाळी हिरवा झेंडा दाखवतील. पुणे मेट्रो रेल्वेच्या प्रकल्पाच्या जिल्हा न्यायालय ते स्वारगेट दरम्यानच्या भूमिगत कामावर अठराशे दहा कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे. सुमारे दोन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्च करून विकसित केल्या जात असलेल्या पुणे मेट्रो टप्पा एकच्या स्वारगेट ते कात्रज विस्तारित मार्गिकेची पायाभरणी सुद्धा यावेळी पंतप्रधानांच्याच हस्ते होणार आहे. मार्केट यार्ड, पद्मावती आणि कात्रज या तीन स्थानकांसह सुमारे पाच पूर्णांक शेहेचाळीस किलोमीटरचा हा दक्षिणेकडचा विस्तार पूर्णपणे भूमिगत असणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्थापन केलेल्या पहिल्या मुलींच्या शाळेच्या स्मारकाची पायाभरणी सुद्धा मोदींच्याच हस्ते होणार आहे. तसंच तीन परमरुद्र सुपर कम्प्युटर्सचं लोकार्पण मोदींच्याच हस्ते होणार आहे आणि वैज्ञानिक संशोधन सुलभ करण्यासाठी हे संगणक पुणे, दिल्ली आणि कोलकाता इथं बसवले जाणार आहेत. हवामान संशोधनासाठीच्या उच्च कार्यक्षमता संगणकीय प्रणालीचं उद्घाटन सुद्धा मोदींच्या हस्ते होणार आहे. यासाठी आठशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आलेली आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्रातील विविध उपक्रमांना सुद्धा सुरुवात करण्यात येते. या प्रकल्पांची किंमत दहा हजार चारशे कोटी रुपये इतकी आहे. हे उपक्रम ऊर्जा, पायाभूत सुविधा, ट्रक आणि कॅब चालकांची सुरक्षितता व सोय यावर केंद्रित आहे. तसंच एनर्जी स्थानकं, सोलापूर विमानतळाचं उद्घाटन, छत्रपती संभाजीनगरपासून वीस किलोमीटर दक्षिणेला असलेल्या बिडकीन औद्योगिक क्षेत्राचं उद्घाटन सुद्धा मोदींच्या हस्ते करण्यात येणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. पॅरासिटामॉलसह बावन्न औषधं क्वालिटी टेस्टमध्ये फेल झाली आहेत त्याबाबत. ताप आल्यानंतर खाल्ली जाणारी पॅरासिटामॉल ही गोळी क्वालिटी टेस्टमध्ये फेल झाली आहे. याशिवाय calcium, vitamin D, anti diabetes यांसारख्या अनेक गोळ्यांचा देखील या लिस्टमध्ये समावेश झालेला आहे. ही यादी इंडियन ड्रग्ज रेग्युलेटर ऑर्गनायझेशननं आपल्या वेबसाईटवर अपलोड केली आहे. या यादीत त्यांनी म्हटलंय की पन्नासहून अधिक अशी औषधं आहेत जी स्टँडर्ड क्वालिटीच्या हिशोबानं नाही आहेत. यापूर्वी देखील जून महिन्यात अशीच औषधांची एक यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये सुद्धा पॅरासिटामॉलसह बावन्न औषधांच्या नावाचा समावेश होता. या औषधांच्या क्वालिटी चेकसाठी प्रत्येक महिन्याला रँडमली विविध राज्यातनं औषधांचे सॅम्पल्स पाठवले जातात आणि त्यानंतर त्यांची तपासणी होते. व्हिटॅमिन सी आणि D three tablet, vitamin B complex आणि vitamin C softgel, anti acid Pan D, paracetamol पाचशेच्या गोळ्या, डायबिटीसची गोळी ग्लिमेपिराइड, हाय ब्लड प्रेशरची गोळी टेल्मिस्टर्न यांसह त्रेपन्न इतर औषधांचा यात समावेश आहे. ही औषधं क्वालिटी टेस्टमध्ये पास होऊ शकलेली नाहीयेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे जेन झी मुलांना नोकऱ्या मिळणं अवघड का बनलंय त्याबाबत. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या शेवटी आणि दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला जन्मलेल्या लोकांना जनरेशन झेड अर्थात जेन झी म्हटलं जातं. जगभरात अनेक कंपन्या अशा जेन झींना नोकऱ्यांहून काढून टाकतायत. ही एक नवीन समस्याच या तरुणांपुढे उभी ठाकली आहे. पण याचं नेमकं कारण तरी काय आहे आणि प्रमाण किती आहे याबाबत एका सर्वेक्षणातनं खळबळजनक खुलासा झालाय. इंटेलिजन्स डॉट कॉम कडनं करण्यात आलेल्या या सर्वेक्षणात दहा पैकी सहा रिक्रुटर्सनी या वर्षात नुकत्याच कॉलेज पूर्ण करून कामाला लागलेल्या अनेकांना नोकरीहून काढून टाकले. सात पैकी एका रिक्रुटरनं सांगितलं की पुढच्या वर्षीपासून आमची कंपनी फ्रेशर्सना जॉब देणार नाही, अनुभवी लोकांनाच पहिला प्रेफरन्स दिला जाईल. या सर्वेक्षणात एक हजार कंपन्यांच्या प्रतिनिधींनी भाग घेतला होता. त्यांचे रिझल्ट सर्वात आधी न्यूज वीकनं जाहीर केले होते. या रिपोर्टमध्ये इंटेलिजन्स डॉट कॉमचे मुख्य शिक्षण व करिअर सल्लागार ह्यू ग्युएन म्हणाले की नुकत्याच पास झालेल्या तरुणांना पहिल्यांदा कार्यालयीन वातावरणात मिसळण्यास अडचण वाटते, कारण हे वातावरण कॉलेज लाईफपेक्षा खूप वेगळं असतं. या पिढीतल्या तरुणांना ऑफिसचं वातावरण, दबावात काम करण्याची पद्धत, तसंच जबाबदारी घेण्यास ते टाळाटाळ करताना दिसतात. बऱ्याचदा त्यांच्यामध्ये प्रोफेशनल अप्रोच सुद्धा नसतो. कामाच्या ठिकाणी स्वतःला ॲडजस्ट करून घेण्यात ते तयार नसतात. या पिढीचा कामावर फोकस कमी आहे, आळस आहे आणि कामाप्रती गांभीर्य दिसून येत नाही.
खरं तर हे सर्व डिजिटल जगात वाढल्याचे दुष्परिणाम आहेत असंही सर्वेक्षण करणाऱ्यांनी म्हटलंय. तसंच ही जेनझीची मंडळी सोशल मीडियावर चालवल्या जाणाऱ्या पॉलिटिकल आणि सोशल कॅम्पेनमुळे लवकरच प्रभावित होतात आणि याचा त्यांच्या कामावर प्रभाव पडतो. या सर्वेक्षणात सहभागी झालेल्या तब्बल पंच्याहत्तर टक्के कंपन्यांनुसार जेन झी लोकांमध्ये उत्साहाची कमतरता दिसून येते. एकोणचाळीस टक्के लोकांमध्ये तर योग्य कम्युनिकेशन स्किल्स सुद्धा दिसत नाही. तर सुमारे शेहेचाळीस टक्के कंपन्यांनुसार जनरेशन झेड मधल्या लोकांमध्ये प्रोफेशनलिझमचा अभाव दिसून येतोय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता येत्या पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. दोन हजार एकोणवीस साली सुरू झालेल्या या योजनेचा हा अठरावा हप्ता असणार आहे. योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षातनं तीन वेळा प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे एकूण सहा हजार रुपये दिले जाणार आहेत. योजनेअंतर्गत मिळणारा निधी पाच ऑक्टोबर रोजी थेट बँक खात्यात वर्ग केला जाईल अशी माहिती पीएम किसानच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे चंद्रावरल्या मातीच्या अभ्यासाची. चंद्राच्या पृथ्वीवरनं न दिसणाऱ्या भागातली माती चीनच्या चँग ई सिक्स या मोहिमेद्वारे जून महिन्यात पृथ्वीवर आणण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय संशोधकांना अभ्यास करण्यासाठी ती आता खुली करण्यात आलेली आहे. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी या मातीचा अभ्यास कुणीही करू शकतो असं सांगत आंतरराष्ट्रीय सहकार्यांवर त्यांनी भर दिलाय. जिनपिंग यांनी चँग ई सिक्स या मोहिमेतल्या शास्त्रज्ञ आणि अभियंत्यांबरोबर नुकतीच बैठक घेतली आहे. यावेळी हा निर्णय घेण्यात आला. पॉडकास्टची सहावी बातमी आहे द्रोण देसाईनं केलेल्या विक्रमी खेळीची. गुजरातच्या द्रोण देसाईनं आंतरशालेय दिवाना बलूभाई चषक स्पर्धेत चारशे अठ्ठ्याण्णव धावांची विक्रमी खेळी केली आहे. सेंट झेवियर शाळेतील या विद्यार्थ्यानं या कामगिरीमुळे अनेक युवा स्टार खेळाडूंच्या यादीत आपलं नाव कोरलंय. द्रोण यानं तीनशे वीस चेंडूंचा सामना करताना सात षटकार आणि शहाऐंशी चौकार खेचले आहेत. तो पाचशे धावांच्या जवळ पोचला होता, परंतु दोन धावांनी त्याचा हा विक्रम हुकलाय. मैदानावर कोणतंच धाव फलक नव्हतं. मी चारशे अठ्ठ्याण्णव धावांवर खेळतोय हे माझ्या संघानंही मला कळवलं नाही. मी माझा फटका मारला आणि आऊट झालो, परंतु मी या खेळीनं आनंदी आहे असं द्रोण देसाईनं एका मुलाखतीत म्हटलंय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे प्रिया बापटनं ऐश्वर्या रायला मागे टाकल्याची. मराठी अभिनेत्री प्रिया बापट मराठीबरोबरच बॉलिवूडमध्ये सुद्धा स्वतःची ओळख निर्माण करण्यात यशस्वी ठरली आहे. प्रियानं I am D बीच्या लोकप्रिय भारतीय अभिनेत्रींच्या यादीत दुसरं स्थान पटकावलंय. या यादीत पहिल्या क्रमांकावर धडक फेम अभिनेता ईशान खट्टर आहे.
I am D बीच्या लोकप्रिय भारतीय कलाकारांच्या यादीत दुसरं स्थान मिळाल्यानंतर प्रियानं आनंद व्यक्त केलाय. यासाठी तिनं सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. I am D बीच्या लोकप्रिय भारतीय सेलिब्रिटीजच्या यादीत या आठवड्यात मी दुसऱ्या क्रमांकावर आहे. याचा मला खूप आनंद होतोय आणि यासाठी मी I am D बीचे मनपूर्वक आभार मानते. प्रत्येक कलाकाराचं टॅलेंट आणि मेहनत याला I am D बीकडनं मिळालेली ही एक पावती आहे, असंही तिनं म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.